मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar आणि पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय राजकारण असेल किंवा परराष्ट्र धोरण असेल याच्यामधला एक नवीन विषय घेऊन आपल्याबरोबर चर्चेला आलेलो आहे. आणि आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याची फार मोठी चर्चा भारतामध्ये होती आहे. हा विषय आपल्या शेजारी देशाच्या संदर्भातलाच आहे आणि त्यामध्ये म्हणजे विशेष करून पाकिस्तानच्या संदर्भामधला. आणि नुकतंच आपण बघतो आहोत की एशिया चषकचं फायनल मॅच असेल, ज्यांनी भारताने दणदणीत विजय हा पाकिस्तानवरती मिळवला. त्यापूर्वी ऑपरेशन सिंदूर, त्यापूर्वी पहलगाम असेल आणि सातत्याने भारतामध्ये ज्यांची फार मोठ्या प्रमाणावरती चर्चा होती तो म्हणजे पाकिस्तान, पाकिस्तानमधला एकूणच Asim मुनीर किंवा Shehbaz शरीफ यांची धोरणं असतील, या सगळ्यांच्या बाबतीमधली एक अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणजे भारतामधले संरक्षण क्षेत्रामधले तीन प्रमुख ज्यांना नेते म्हणू आपण किंवा ज्यांचं प्रशासनाचं नेतृत्व देणारे जे आहेत असे म्हणजे भारताचे संरक्षण मंत्री Rajnath Singh असतील, यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आणि ते पाकिस्तानच्या बाबतीमध्ये होतं. जर पाकिस्ताननी पुन्हा एकदा पहलगामसारखा भ्याड दहशतवादी हल्ला करण्याचा परत धाडस केलं तर पाकिस्तानला कधीही नाही अशा स्वरूपाचा धडा पाकिस्तानला शिकवला जाईल. त्यानंतर भारताचे लष्कर प्रमुख जे आहेत त्यांनी जे स्टेटमेंट केलं ते यापूर्वी कधीही कोणत्याही लष्कर प्रमुखांनी केलेलं नव्हतं आणि त्यांनी उघडपणे असं सांगितलं की जर पाकिस्तानकडनं पुन्हा एकदा पहलगामसारखा दहशतवादी हल्ला झाला तर जागतिक नकाशावरनं पाकिस्तानचं नाव देखील पुसलं जाईल. आणि त्यानंतर पाठोपाठ स्टेटमेंट आलं ते आमच्या एअर चीफ मार्शलचं आणि त्यांनी सांगितले की आम्ही कोणताही संयम बाळगणार नाही. मागच्या वेळेला आपण लिमिटेड मर्यादित ठिकाणी हल्ले केले होते ऑपरेशन सिंदूर दरम्यान, आता संपूर्ण पाकिस्तानामध्ये हल्ले होतील. लगातार भारतातल्या तीन संरक्षण क्षेत्राला दिशा देणाऱ्या या व्यक्तींकडनं अशा प्रकारचे स्टेटमेंट अचानक का आले हे प्रथम लक्षात घेणं गरजेचं आहे. असं नेमकं काय घडतं आहे पाकिस्तानमध्ये की ज्याच्यामुळे आपल्याकडच्या या तीन अत्यंत महत्त्वाच्या लोकांना अशा प्रकारची विधानं करावी लागली? आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण पाकिस्तानमधनं पुन्हा एकदा सरक्रीक जो कच्छ क्षेत्रामध्ये आहे आणि ज्याच्यामध्ये 1965चं भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध झालं होतं, त्या ठिकाणी पाकिस्तानकडनं पुन्हा एकदा घुसखोरी आणि कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुरू झालेत. का पाकिस्तान हे सगळं करतो आहे हे प्रथम लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण पाकिस्तान आता फुटीच्या मार्गावरती आहे आणि पाकिस्तान फुटण्याच्या मार्गावरती आहे. पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानमध्ये प्रचंड संघर्ष हा तर चालला आहे, खैबर पख्तूनख्वामध्ये संघर्ष चाललेला आहे. त्यांना कशा पद्धतीने त्यांना नियंत्रणात आणणंही पाकिस्तानच्या सरकारला प्रचंड अवघड जात आहे. इकडं लाहोरमध्ये देखील अशाच प्रकारचा संघर्ष हा चालू आहे आणि आता त्याच्या पाठोपाठ गेल्या 3 महिन्यांपासून gilgit बाल्टिस्तानमध्ये प्रचंड मोठा विरोध हा पाकिस्तान सरकारच्या विरोधामध्ये होत होता आणि त्याला आता साथ मिळालेली आहे. तो म्हणजे POKमधला, पाक ऑक्युपाईड काश्मीरमधला प्रचंड मोठा संघर्ष. आजपर्यंत POKच्या इतिहासामध्ये म्हणजे 1947 नंतर आजपर्यंत कधीही एवढा मोठा विरोध प्रदर्शन हे POKमध्ये झालं नाही आहे. तेवढं मोठं विरोध प्रदर्शन हे POKमध्ये होतं आहे आणि त्यासाठी हजारो लोक हे रस्त्यावरती आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्यामधनं या वेळेला, कारण यापूर्वीच देखील POKमध्ये काही प्रोटेस्ट झाले होते, आंदोलनं झाली होती, परंतु त्यावेळेला ज्या मागण्या केल्या गेल्या होत्या त्या प्रामुख्याने आम्हाला काही राजकीय अधिकार तुम्ही दिले पाहिजे, काही मूलभूत अधिकार दिले पाहिजे आहेत, आमचा रोजीरोटीचा प्रश्न जो आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, ह्या स्वरूपाने तुम्ही सोडवला पाहिजे आहे. मात्र या वेळेला ज्या घोषणा दिल्या जात आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्या आहेत पाकिस्तानपासनं आझादी, हा सगळ्यात महत्त्वाचा. पाकिस्तानपासनं आम्हाला मुक्तता पाहिजे आहे आणि आम्हाला भारतात परत जायचं आहे, अशा प्रकारचे नारे हे POKमध्ये दिले जात आहेत आणि ते महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष हे गेलेलं आहे. गेल्या 7 दशकांमध्ये पाकिस्तानने आम्हाला काहीही दिलं नाही आहे, पाकिस्तानने आमचं केवळ शोषण केलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला आता अजिबात पाकिस्तानची गरज नाही आहे. अशा प्रकारचे नारे हे जेव्हा POKच्या प्रोटेस्टमध्ये यायला लागतात त्यावेळेला स्वाभाविकपणे संपूर्ण भारताचं लक्ष तिथं जाणं हे स्वाभाविक आहे, कारण POK हा आपला अविभाज्य घटक आहे आणि तो आपल्याला भविष्यामध्ये आज ना उद्या तो 100% आपल्याला मिळवायचा आहे. मात्र त्यासाठी मला असं वाटतं की आता एक्स्ट्रा एफर्ट्स तुम्हाला करायची गरज नाही आहे, कारण POKची जनताच पाकिस्तानच्या सरकारच्या विरोधामध्ये गेलेली आहे. का एवढा प्रचंड मोठा प्रोटेस्ट हा POKमध्ये होतो हे प्रथम जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. गेल्या 7 दशकांपासून ज्या POKला पाकिस्तान आझाद काश्मीर असं म्हणतो आणि सांगतो की त्यांना त्यांचा संपूर्ण अधिकार आहे, कारण ते आझाद आहेत आणि त्या ठिकाणी ते स्वतः आपापले निर्णय घेतात, परंतु पाकिस्तानच्या ह्या केवळ वल्गना आहेत. खरं गोष्ट ही पूर्णपणे जे चित्र आहे ते पूर्णपणे भिन्न आहे. 1949ला पाकिस्ताननी कराची ॲग्रीमेंट केलं आणि या कराची ॲग्रीमेंटनुसार संपूर्ण POKचा जो कारभार आहे तो फेडरल गव्हर्नमेंटकडे देण्यात आला आणि त्यानंतर आपण असं बघतो की त्याचा जो एकूण डेमोग्राफी आहे, त्याच्या ज्या लोकसंख्येचं स्वरूप आहे ते प्रामुख्याने पहिल्यांदा सिस्टमॅटिकली ऑर्गनाइज्ड पद्धतीने पाकिस्ताननी बदलण्याचा प्रयत्न केला. जे तिथले मूळ निवासी होते ते कसे अल्पसंख्याक बनतील आणि त्या ठिकाणी पंजाबी पॉप्युलेशन किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढेल याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि आज आपण बघतो की साधारणतः जर ह्या POKचं पॉप्युलेशन हे साधारणतः 30 लाखांच्या आसपास आहे, त्याच्यामधले 80% हे पंजाबी पॉप्युलेशन आहे. आणि आज जर तुम्ही आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर यांची अवस्था इतकी दयनीय झालेली आहे, तर ह्या 30 लाखांपैकी केवळ 5,000 लोक पाकिस्तानमध्ये इन्कम टॅक्स भरतात. तुम्ही विचार करा की यांची किती वाईट अवस्था असेल. आज साधारणतः पाकिस्तानला, अर्ध्या पाकिस्तानला जो इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय होतो तो POKमधनं होतो. POKमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हायड्रो इलेक्ट्रिसिटी प्रोजेक्ट्स आहेत आणि अर्ध्या पाकिस्तानला इलेक्ट्रिसिटी ही POKतनं पुरवली जाते. मात्र POKमध्ये केवळ 24 तासातनं एकच तास ही इलेक्ट्रिसिटी आहे. तुम्ही विचार करू शकता की किती कठीण प्रसंग असेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जे आसिम मुनीर करतायत त्यांना सेल्समन म्हणलं जातं, पाकिस्तानचा सेल्समन. हा सेल्समन काय करतो की हा युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये जातो आणि डोनाल्ड ट्रम्पला आणि चायनाला, युरोपियन देशांना खुश करण्यासाठी सांगतो की तुम्ही या पाकिस्तानमध्ये मिनरल्स, तेलाचे साठे आहेत आणि तुम्ही एक्सप्लॉइट करा. पण ते येणार कुठे आहेत? ते येणार आहेत प्रामुख्याने बलुचिस्तानमध्ये, ते येणार आहेत पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये आणि ते येणार आहेत gilgit बाल्टिस्तानमध्ये. कारण हे सगळे मिनरल्स साठे हे ह्या तीन क्षेत्रामध्ये आहेत आणि या तीन क्षेत्राचं शोषण करत करत पाकिस्तानमध्ये पंजाब क्षेत्र जे आहे ते प्रचंड श्रीमंत बनलेलं आहे. आणि हेच पंजाब क्षेत्र जे पाकिस्तानचं लष्कर कंट्रोल करतं किंवा पाकिस्तानच्या लष्करातले अर्धे काय 80% अधिकारी या पंजाब क्षेत्रामधले आहेत आणि त्यांची मोनोपोली पाकिस्तानमध्ये आहे. हा जो विभागीय असमतोल पाकिस्तानमध्ये आहे की विशिष्ट क्षेत्राचा विकास झाला आहे, परंतु तो विकास झाला आहे तो प्रामुख्याने POKच्या माध्यमातून, gilgit बाल्टिस्तानच्या माध्यमातून आणि बलुचिस्तानच्या माध्यमातून. आणि आता यांच्या लुटीसाठी म्हणजे एकटा पाकिस्तान कमी होता म्हणून त्यांनी चायनाला इन्व्हाइट केलेलं आहे. आज 3 महिने झाले gilgit बाल्टिस्तानमध्ये प्रोटेस्ट चालला. कारण काय आहे? कारण चायनाला gilgit बाल्टिस्तानमध्ये एक इकॉनॉमिक झोन तयार करायचा आहे आणि या इकॉनॉमिक झोनच्या माध्यमातून त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 10,000 जॉब क्रिएट करू. पण हे जॉब कोणाला मिळणार आहेत? हे स्थानिक POKच्या लोकांना मिळणार नाही आहेत, तर हे त्याच पंजाबी लोकांना मिळणार आहेत जे पाकिस्ताननी त्या ठिकाणी मुद्दामून आणलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना वसवलं गेलेलं आहे. त्याच्या माध्यमातून gilgit बाल्टिस्तानचं प्रचंड मोठं शोषण हे प्रामुख्याने चायनाकडनं होणार आहे. तोच प्रकार बलुचिस्तानच्या बाबतीमध्ये होतोय. चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो शिनशियांगपासून जातो आणि ग्वादरपर्यंत जातो. ग्वादर हे बलुचिस्तानमधलं बंदर आहे आणि याच माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती कन्स्ट्रक्शन बलुचिस्तानमध्ये होतं, रेल कन्स्ट्रक्शन, रोड कन्स्ट्रक्शन आणि तिथले मिनरल्स वाहून नेण्यासाठी, प्रामुख्याने एक्सप्लॉइट करण्यासाठी ही एक मोठी सिस्टम ही क्रिएट केली जाते. आणि या डोनाल्ड ट्रम्पला खुश करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्पची जी खाजगी कंपनी त्याच्या मुलांकडनं जी चालवली जाते त्या कंपनीला काही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट याच शहबाज शरीफने असेल किंवा आसिम मुनीरने असेल, त्यांना दिलेले, त्यांना रेड कार्पेट दिलं आणि इन्व्हेस्टमेंट करायला सांगितली की तुम्ही तेलाचं ऑइल एक्सप्लोरेशन असेल किंवा त्याचं उत्खनन असेल आणि तिथलं मिनरल्स असतील, या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती इन्व्हेस्टमेंट ट्रम्पच्या खाजगी कंपनीकडनं देखील पाकिस्तानमध्ये होत आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रचंड मोठा प्रोटेस्ट हा पाकिस्तानमध्ये व्हायला लागला आहे. अर्थात ते हे सगळं का करतायत? नुकतंच त्यांनी गाझाच्या संदर्भात डोनाल्ड ट्रम्पनी जी 20 कलमी योजना दिली, त्या 20 कलमी योजनेला पाकिस्तानी समर्थन दिलं, त्याचं कौतुक डोनाल्ड ट्रम्पनी केलं. हे सगळं पाकिस्तान का करतोय? कारण पाकिस्तानचा जो डोमेस्टिक प्रोटेस्ट आहे त्याच्याकडनं लक्ष डायव्हर्ट व्हावं. बघा आम्ही इंटरनॅशनली किती चांगलं करतोय, अमेरिका आमच्यावरती खुश आहे, अरब देश आमच्यावरती खुश आहे, सौदी अरेबिया आमच्याबरोबर डिफेन्स ॲग्रीमेंट करतोय. हे सगळं का दाखवतोय? याला खुळखुळा तंत्र म्हणतात. कारण तुम्ही तुमच्या नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करत नाही आहात, त्यांचं शोषण करता आहात आणि त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी तुम्ही जाणीवपूर्वक अशा प्रकारचे करार करता आहात. मात्र आता पाकिस्तानला हे झेपणार नाहीये, कारण आता बलुचिस्तान ऑलमोस्ट त्यांच्या हातातनं बाहेर पडण्यासारखं झालेलं आहे. खैबर पख्तूनख्वाची सेम अवस्था आहे. त्याच्यानंतर आता मात्र gilgit baltistan आणि POK हे प्रचंड पेटलेलं आहे आणि ते आता ज्या पद्धतीच्या घोषणा देत आहेत त्यावरनं एक पद्धतीचा, ज्याला आपण म्हणतो की विरोधाभासाचं चित्र म्हणा, की एक समोर आलेलं आहे. एकीकडे आपला जो काश्मीर आहे, ज्या काश्मीरमध्ये ज्या पद्धतीचे आर्थिक विकास हा आपण गेल्या काही वर्षांमध्ये पाहतो आहे, प्रचंड मोठं टुरिझमचं सेंटर बनलेलं आहे. आज तुम्ही श्रीनगरमध्ये असेल, जम्मूमध्ये असेल, मोठमोठ्या हॉटेलच्या चेन तिथं निर्माण झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तिथल्या हॉटेलच्या बुकिंग्स मिळणं असतील किंवा त्यांच्या हॉटेलचे रेट्स हे मुंबई पुण्यापेक्षा पण जास्त आहेत. हे काय दर्शवतात? प्रचंड मोठ्या इन्व्हेस्टमेंट हा आपल्याकडे जम्मू काश्मीरमध्ये यायला लागले आहेत. फार मोठ्या प्रमाणात टुरिझम हा तिथं फ्लरिश होतो आहे आणि म्हणूनच पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये टुरिस्टला टार्गेट केलं गेलं होतं, कारण त्यांना कुठेतरी जम्मू काश्मीरच्या अर्थव्यवस्थेला जी प्रचंड विकसित होती आहे त्याच्यावरती कुठेतरी त्यांना घाला घालायचा होता. त्यामुळे एकीकडे आपण प्रचंड विकासाच्या दिशेने जाणारा आपलं जम्मू काश्मीर बघतो आणि दुसरीकडे POK ज्यामध्ये अत्यंत दयनीय अवस्था, लोकांना खायला नाही आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की केवळ 5,000 लोक तिथे इन्कम टॅक्स भरतात, एवढंच नाही आहे तर त्या ठिकाणी 1 तासच फक्त इलेक्ट्रिसिटी असती. आता त्यांना पाकिस्तानच्या या सगळ्या अन्यायामधनं मुक्त व्हायचं आहे आणि ते मुक्त व्हायचं असल्यामुळे ते पुन्हा एकदा पाकिस्तानमधनं मुक्त होण्याच्या आणि भारताबरोबर जाण्याच्या उघडपणे घोषणा हे द्यायला लागलेले आहेत. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं ह्या प्रोटेस्टमधला जो गुणात्मक फरक आहे, पहिले प्रोटेस्ट आणि हे प्रोटेस्ट यामधला फरक आहे. मात्र मित्रांनो, आता महत्त्वाची बाबीकडे मी येतो आहे, ते असं आहे की मग Rajnath Singh असतील, लष्कर प्रमुख असतील किंवा आपले एअर चीफ मार्शल असतील, यांना हे वक्तव्य का करावे लागले याचं कारण लक्षात घ्या. ज्या ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये अशा प्रकारची अस्थिरता असते, ज्या ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये अशा प्रकारचा प्रोटेस्ट होतो, सरकारच्या विरुद्ध प्रोटेस्ट होतो, त्या त्या वेळेला पुन्हा एकदा जम्मू काश्मीरचा खुळखुळा वाजवण्याचं तंत्र जे पाकिस्तानच्या निवडणुकांमध्ये होतं, जे सातत्याने आसिम मुनीरसारखा जो ज्याला आपण म्हणतो की एक अशा पद्धतीचा लष्करी हुकुमशहा आहे त्या त्या देशामधला, की जो वेगवेगळ्या प्रकारच्या टॅक्टिक्स आणि भयानक मूलतत्ववादी जो आहे, तो जाणीवपूर्वक अशा वेळेला पाकिस्तानी जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी पहलगामसारखा एखादा दहशतवादी हल्ला परत घडवू शकतो. आणि आता त्यांनी सरक्रिकमध्ये म्हणजे कच्छचं जो रण आहे त्यामध्ये आपली घुसखोरी सुरू केली आहे, आपल्या कुरघोड्या सुरू केल्या. का केल्यात? कारण भारताचं लक्ष जम्मू काश्मीरपासनं थोडंसं कमी होऊन रण ऑफ कच्छकडे यावं आणि आपलं इथं झालं म्हणजे पुन्हा एकदा त्यांना तिथे इन्फिल्ट्रेशन करणं किंवा पहलगामसारखा दहशतवादी हल्ला करणं शक्य होणार आहे. हे पाकिस्तानचं अत्यंत कुटील अशा प्रकारचं राजकारण आहे आणि त्यामुळे आपल्याला येत्या काळामध्ये सावध राहणं गरजेचं आहे. आणि त्याच दृष्टिकोनातनं आपल्याकडच्या तीन प्रमुख नेत्यांनी पाकिस्तानला ज्या पद्धतीची धमकी दिलेली आहे आणि अचानकपणे ही धमकी दिली गेलेली आहे, याच्यामागचं कारण लक्षात ठेवा. कारण येत्या काळामध्ये पाकिस्तानकडनं पुन्हा एकदा अशा प्रकारचं भ्याड कृत्य जे पहलगाममध्ये त्यांनी केलं होतं ते परत घडू शकतं आणि त्याच दृष्टिकोनातनं आपल्याला येत्या काळामध्ये सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. मला असं वाटतं की आपल्याला पाकव्याप्त काश्मीर प्राप्त करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न येत्या काळामध्ये करावे लागणार नाही आहेत, कारण खुद्द पाक ऑक्युपाईड काश्मीरमधली जनता पाकिस्तानला कंटाळलेली आहे, त्यांच्या अन्यायाला कंटाळलेली आहे, त्यांच्या शोषणाला कंटाळलेली आहे आणि त्यांना आता पाकिस्तानमधनं मुक्त व्हायचं आहे. ते त्यांची तुलना जम्मू आणि काश्मीरमधल्या नागरिकांबरोबर करता आहेत आणि त्या तुलनेमध्ये त्यांना त्यांचा न झालेला विकास अधिक प्रखरपणे दिसून येतो आहे आणि त्यामुळे आता त्यांना तिथं नाही तर त्यांना भारताबरोबर यायचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा परिणाम येत्या काळामध्ये काय होईल आपल्याला दिसेल. मात्र शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला पाकिस्तानकडनं एखादा भ्याड हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. म्हणून येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांनाच देश म्हणून सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे.